भागचंद माणिकचंद ठोळे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. भागचंद माणिकचंद ठोळे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दिनांक 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आणि देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी नेव्ही कॅप्टन श्री सागर बदडे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच यावेळी स्कूल कमिटीचे चेअरमन श्री चंद्रकांत ठोळे, संस्थेचे अध्यक्ष श्री कैलास ठोळे, सचिव श्री दिलीप अजमेरे, सहसचिव श्री सचिन अजमेरे, खजिनदार श्री आनंदजी ठोळे, सदस्य श्री संदीपजी अजमेरे उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत, सामूहिक देशभक्तीपर नृत्य, सामूहिक कवायत, भाषणे सादर केली. याप्रसंगी दिव्यांशी सोनार व संतुष्टी सोनार या भगिनींच्या जिम्नॅस्टिक एरियल परफॉर्मन्सद्वारे कार्यक्रमात रंगत आणली. छोट्या विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली. अध्यक्ष कैलासजी ठोले यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना भारतीय संविधानाचे महत्त्व, प्रजासत्ताक दिनाचे ऐतिहासिक महत्त्व तसेच देशसेवेचे मोल स्पष्ट केले. शिस्त, कर्तव्य भावना आणि राष्ट्रप्रेम या मूल्यांवर त्यांनी भर दिला. तसेच आधुनिक भारतात शिक्षकांसह विद्यार्थ्यांनीही आधुनिक तंत्रज्ञान AI शिकून त्याचा जास्तीत जास्त वापर करण्याचे आवाहनही केले. सर्व मान्यवरांनी विद्यार्थी व शिक्षकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. मुख्याध्यापक श्री मकरंद निमोणकर यांनी सर्वांना प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा देऊन विद्यार्थ्यांना जबाबदार नागरिक बनण्याचे आवाहन केले. तसेच शिक्षक व विद्यार्थ्यांच्या मेहनतीचे कौतुक केले. या कार्यक्रमासाठी शाळेच्या उपमुख्याध्यापिका सौ वर्षा आगरकर यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे आयोजन राजश्री धारणगावकर व सौ मेघा फरताळे यांनी यशस्वीपणे केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासाने केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांचे सहकार्य लाभले. शेवटी आभार प्रदर्शनाने पूजा जाधव यांनी कार्यक्रमाची सांगता केली. संपूर्ण शाळा परिसर देशभक्तीच्या घोषणांनी आणि उत्साहाने भारावून गेला.